आपण थेट जालन्यामध्ये जाऊयात. बंजारा समाजाचं उपोषण सुरू होतं, मात्र हे उपोषण आता मागे घेतलं जात आहे. तिथली ही दृश्य आपण पाहतोय. बंजारा समाजाला ST प्रवर्गामधून आरक्षण मिळावं अशी मागणी वारंवार गेल्या काही दिवसांपासून होतीये आणि बंजारा समाजाच्या आंदोलक या ठिकाणी उपोषण करत होते, त्यांना भेटण्यासाठी सध्या शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचलेलं आहे. तर राज्य सरकारनं याची दखल घेतली आणि राज्य सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आपण बघतोय Sanjay Rathod या ठिकाणी पोहोचलेले आहेत, Pankaja Munde आणि आमदार खोतकर हे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये आहेत.
हे समाजाने विनंतीच तम આવે છો मार तो खांदे खांदे लगाडून काम करे मार भाई.
बंजारा आंदोलक Vijay Chavan यांनी हे उपोषण छेडलेलं होतं, मात्र हे उपोषण आता मागे घेतलं जाईल.
આપણે ना केनी मोठो केनी नानक्या कोणी समाज नांग लेजायचं तम आता आयचो તમારી याडी बापे नव जसे आयचो जसे घरे जायचं ध्यान काढो म्हणला शेवटी कुमार जीवन जीवतो का लढवायचो तुम्ही ध्यान काही समाज कंटक समाजन केलो जो उपोषण भेटो जना ती काही लोक मग त्रास बी दिले समाजावर, म्हणजे मारा हातपात करत पण चले घेते. तर તમે વિનંતી છે સમાજ બાંધવ દખલ લેવો आणि તમારો લાખ લાખ ઋણી છું. તમારી યારી બાપે નવ ઘરે જાતો વેસ आरामात जाओ. घरा पर यारी वाट देखीच, बाप वाट देखीच, बेटी बेटा वाट देखीच, विनंतीच आरामात जायचं.
याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी रवी मुंडे आहेत आपल्यासोबत. रवी, मागच्या साधारणपणे 9 दिवसांपासून हे उपोषण सुरू होतं, काय नेमक्या मागण्या आहेत आणि किती मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्यामुळे हे उपोषण आता सुटतंय?
यामिनी, खरं तर 9वा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा आणि Vijay Chavan हे गेल्या 9 दिवसापासून आपल्या मागणीसाठी आक्रमक आहेत. Hyderabad Gazetteer लागू करून बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करावा अशा प्रकारची मागणी आहे. जालना जिल्ह्यातला सगळा बंजारा समुदाय या ठिकाणी एकटवलेला आहे आणि आज म्हणजे काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Vijay Chavan यांच्याशी फोनवरून बातचीत केली होती आणि शिष्टमंडळ येईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं.
बरं.
आज हे सगळं शिष्टमंडळ आलं. मंत्री Pankaja Munde असतील, Sanjay Rathod असतील, Arjun Khotkar असतील आमदार, हे सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर सोमवारी किंवा मंगळवारी मुख्यमंत्र्यांसोबत एक बंजारा समाजाचं शिष्टमंडळ जाईल. अर्थात त्याच्यामध्ये कदाचित हे Vijay Chavan सुद्धा आंदोलक असतील. ही सगळी मंडळी मुख्यमंत्र्यांशी थेट चर्चा करणार आहे आणि काही VJNT मध्ये घुसखोरी रोखावी यासह इतर काही मागण्या आहेत त्या संदर्भात त्या देखील मान्य केल्याची माहिती आहे.
बरं.
आणि एकूणच जेव्हा अंतिम बैठक होईल सोमवारी किंवा मंगळवारी, त्यामध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे.
अगदी रवी, धन्यवाद माहितीसाठी.